नमस्कार मंडळी, तर हा श्लोक आज कुठे जात आहे? तर श्लोक जात आहे शेतामध्ये, कारण शेतामध्ये काढायची आहे कोथिंबीर. 5 दिवसापासून पाऊस चालू होता. पहिले पण आपण कोथिंबीर काढली 10 गट्टे, त्याच्यानंतर पाऊस लागल्यामुळे तर कोथिंबीर काढायचं थांबलं होतं. तर कोथिंबीरचं इथं फार नुकसान झालेलं आहे, पिवळी पडलेली आहे पाऊस जास्त असल्यामुळे. तर श्लोकला पण शाळेला सुट्ट्या दिलेल्या आहेत 5-6 दिवस, त्याच्यामुळे श्लोक पण घरी आहे आणि तो पण आला आहे मग शेतामध्ये. तुम्हाला तो हाय करत आहे. तर आता बघा, ही कोथिंबीर काढण्यासाठी आपण माणसं पण लावलेली आहेत. तर मंडळी, माझी इथे तब्येत बिघडून गेलेली आहे, त्याच्यामुळे माझा चेहरा पूर्ण सुजलेला आहे. तर कालच मी डॉक्टरांकडे गेली होती आणि ते मेडिसिन वगैरे घेतले, त्याच्यामुळे माझा चेहरा लगेच सुजतो. जो मला प्रॉब्लेम आहे, मेडिकल प्रॉब्लेम आहे माझा तो. आणि काय झालं, कोथिंबीरला भाव पण आहे आणि नुकसान इथं शेताचं मालाचं झालेलं आहे पावसामुळे. खूप खूप प्रमाणात पाऊस चालत असतो आमच्याकडे आणि मग ही कोथिंबीर खराब झाली. तर साहेब सांगितलं होतं की घरीच राहा असं, पण माणसं असल्यामुळे आणि लहान लहान मुलं काय करतील आणि मला घरी पण काही चैन पडला नसता, मग मी इथं शेतामध्ये आलेली आहे. तर बघा, कोथिंबीर हे एकमेव पीक असं आहे की खूप कमाई म्हणजे कमी दिवसात निघणारी आहे आणि हे लॉटरीसारखं असतं ही कोथिंबीर. कोथिंबीर पीक सगळ्यात सोपं पण आहे, त्याला कमी खर्चामध्ये निघतं, पण भाव त्याला लॉटरीसारखा असतं, त्याच्यामुळे रिस्क असते थोडी. तर इथं बघा, आता श्लोक पण इथं कोथिंबीर काढतोय आणि त्याच्या कोथिंबीरच्या जुड्या श्रीदादा आणि मी बांधत आहे. त्याला कोथिंबीर काढण्याचा खूप स्पीड आहे उपडण्याचा. आणि इथे श्रीदादा पण, मग श्रीदादाकडे काम आहे, जुड्या बांधतो. परत ह्या ज्या जुड्या जमा होतात माणसांच्या आणि आमच्या, त्या घरी नेतो आणि चाळामध्ये तो ठेवत आहे, कारण पावसापासून कोथिंबीरची आपल्याला काळजी घ्यायची असते त्याच्यामुळे. तर इथे त्याचं काम दोघी चालू आहे आणि मोटरसायकलवर तर मग मुलांना सगळे काम चांगलंच असतं. पण काय, मुलं घरी असले ना तरी आमचे काही ना काही काम असतं, मुलांना काही आराम नसतो. खूप वाईट वाटतं, पण काय करणार, तिथं आपल्याला शेती म्हटलं तर मनुष्यबळ पण खूप लागत असतं. तर इथं बघा तुम्ही, श्लोक किती एकदम दोघी हातांनी तो कोथिंबीर काढतो, अगदी दोघी हातांनी. आणि ती दादाने जुड्या भरल्या आहेत गोंटीमध्ये, आता तो घरी घेऊन जातोय. आणि मग आता मला पण पटापट श्लोकने जी काढलेली कोथिंबीर आहे तिच्या जुड्या बांधायच्या आहेत, कारण त्याची कोथिंबीर बरीच जमा झाली आहे. आणि माझं पण मी स्वतः पण काढत होते आणि जुड्या बांधत होते. असं या पद्धतीने आमचं आजचं काम चालू आहे. कोथिंबीर काढायची, बांधायची, जुडी बांधायची आणि घरी जाऊ द्यायचं. आपण जर काम करत असतो आणि आपली मुलं पण ते बघत असतात, म्हणजे आईवडिलांचं अनुकरण मुलं करत असतात, तर त्याचे पप्पा पण असेच दोघे हातांनी कोथिंबीर काढत असतात, त्याच्यामुळे तो बऱ्याच गोष्टी शिकतो. आता बघा, घरी कोथिंबीर आणली गेलेली आहे. तर इथे ही पूर्ण कोथिंबीर श्रीच्या पप्पांनी इथे चाळामध्ये ठेवली होती, हवा लागायला पाहिजे होती, पावसापासून काळजी. आणि पिवळी पडलेली होती, तो पाला पण काढावा लागतो, निवडावा लागते ती कोथिंबीर. आणि ते गठ्ठे पण रचत आहेत आणि त्याचबरोबर चहा वगैरे पण घेतला, कारण सकाळपासून सगळी आमच्या धावपळच चालू होती. आता गठ्ठे पण बांधून ट्रॅक्टरमध्ये ठेवायचं काम चालू आहे, कारण आता जायचं आहे मार्केटला. आता ट्रॅक्टर निघालं मार्केटला, तर ट्रॅक्टर निघालं म्हणजे दोघी पोरांना पण हौस आहे मार्केटला जायची. तर बघा किती धावपळमध्ये ट्रॅक्टरवर. तर श्लोक आहे ना, तो खूप खोडकर आहे, त्याला खूप मस्ती करतो तो. तर काही वेळेस त्याची मस्ती बघून माझा जीव पण घाबरतो. बघा बघा, अगदी बघ धरत नाही काही. तर ह्याचबरोबर मी तुमचा आता निरोप घेते, कारण झालेली आहे संध्याकाळ. संध्याकाळचा करायचा आहे मला स्वयंपाक आणि दुकानात पण गिराईक आहेत आणि सकाळची मी शेतात गेलेली होती, त्याच्यामुळे घरातला पण पूर्ण पसारा पडलेला आहे. आणि श्री, श्लोक आणि त्यांचे पप्पा हे तिघीजण मार्केटमध्ये गेलेत, त्याच्यामुळे मी आत्ता मला एकटीलाच हे सगळं काम करायचं आहे, परत दुकानात पण बघायचं आहे, स्वयंपाक पण करायचा आहे. तर याचबरोबर मी तुमचा निरोप घेते. तुम्हाला जर काही कोथिंबीर बाबत काही माहिती हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.